पूर्णच आरक्षण मिळावं, सगळ्या कुणबी 54 लाख ज्या कुणबी नोंदी सापडल्या त्या सगळ्यांना कुणबींचे दाखले देऊन सरसकट सगळ्या समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे, या मागणीसाठी मराठा समाजाचे एक प्रचंड मोठं आंदोलन महाराष्ट्रात उभं राहिलेलं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी मुंबईला येण्याची धमकी शासनाला दिली होती, त्याप्रमाणे ते निघाले सुद्धा. आणि आज माझ्यामध्ये त्यांचा मुक्काम जो आहे तो पुणे क्रॉस करून लोणावळ्यामध्ये मुक्काम आहे अशी माहिती मला मिळालेली आहे. हे मराठा समाजाचं हे जे आंदोलन जे आहे ते 26 तारखेपासून मुंबईमध्ये जाहीर करण्याचं त्यांनी जाहीर केलेलं आहे. तत्पूर्वी जर महाराष्ट्र शासनानं जर का त्यांची मागणी मान्य केली तर जिथं आहे तिथून ते परत जातील किंवा गुलाल उधळायला ते मुंबईत येतील, अशा प्रकारचं जरांगे साहेबांचं या ठिकाणी स्टेटमेंट आलेलं आहे. या ठिकाणी ओबीसी समाजाला महाराष्ट्र शासनाकडून शब्द दिला गेला होता की कुठल्याही परिस्थितीत कितीतरी मराठा समाज आंदोलन मोठं असलं तरी ओबीसी समाजाच्या आरक्षणाला आम्ही धक्का लागू देणार नाही, अशी स्पष्ट भूमिका, लेखी भूमिका जी आहे ती एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारनं, त्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, सगळे मंत्री, सगळ्या पक्षांचे नेते मंडळी यांनी भूमिका घेतली की कुठल्याही परिस्थितीत ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही.